Hello, welcome back to my channel. या पटपट लाईव्ह. नेहमीप्रमाणे सगळ्यांना आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न, कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. जे नवीन दर्शक जोडले गेले असतील कृपया कमेंट करून सांगा कुठून जोडले गेलेले आहात प्लीज. हॅलो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. जे नवीन दर्शक जोडले गेले असतील. कुठून जोडले गेले आहात कमेंट करून सांगा मला. आवाज येतोय का? माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर कमेंट करा. हॅलो सगळ्यांना, कसे आहात आपण सगळे? सगळ्यांना आपुलकीचा प्रश्न नेहमीप्रमाणे विचारत आहे. दुपारी छान झालं लाईव्ह, पण बरेच दर्शक माझे ह्या चॅनलचे संध्याकाळीच फ्री असतात, सो त्यांच्यासाठी संध्याकाळचा लाईव्ह घेते. मला कमेंट करून सांगा कुठून बोलताय, कुठून जॉईन झालेला आहात. मला समजेल मला कुठून तुम्ही बोलताय ते.
आता फक्त गप्पा मारू की काहीतरी टॉपिक घेऊन चर्चा करू या विचारात आहे. दिवसा जे घेतो आपण लाईव्ह त्याच्यामध्ये आपण काहीतरी चर्चा करत असतो, काहीतरी टॉपिक असतो आपल्याकडे बोलायला. तर आता पण तसा काहीतरी टॉपिकवरती बोलू की काय असा प्रश्न पडलाय, जसा तुमचा रिस्पॉन्स येईल मला तसं मला मग सुचेल कुठल्या विषयावर बोलायचं आहे. काल तर सगळ्यांना सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या विषयावरती आपण बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत, परंतु तुमचा पण तसा समोरून प्रतिसाद आला तर मग आपण त्याच प्रश्नाकडे वळूयात किंवा मग फक्त गप्पा होतील अशा लाईव्हमध्ये. दुपारी आपण ॲक्च्युली 2 दिवस आपलं हेच लाईव्ह चाललं आहे की पूर्ण महाराष्ट्रात सध्या असणारी स्त्रियांची म्हणजे वाढते अत्याचार स्त्रियांवरील, त्याचबरोबर महिलांसाठी असणारे अधिकार आणि कायदे ह्या संदर्भात आपण चर्चा केली होती. 2 दिवस लाईव्ह आपलं झालं ते त्याच्यावरतीच झालं आणि त्याच्या अगोदरचं लाईव्ह झालं, मराठी भाषा गौरव दिन होता, त्याच्यावरती चर्चा केली, का साजरा केला जातो, कशासाठी साजरा केला जातो, तर त्याची बेसिक माहिती आपण घेतली त्या लाईव्हमध्ये. सो आता चर्चा करावी, गप्पा माराव्यात की पुन्हा एका नवीन विषयाला हात घालावा ह्या विचारात मी आहे. जसा तुमचा रिस्पॉन्स मिळेल तसं आपण पुढे जाऊयात. नवीन दर्शक जोडले गेले असले सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. फक्त मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये. नेहमीचे दर्शक मीच लाईव्ह लवकर आले म्हणावं लागेल मग मला तुमच्या कमेंट येत नाही त्याचा अर्थ. नेहमीचं लाईव्ह असतं ते संध्याकाळी 9 नंतर सुरू होतं. आज जरा फ्री होते म्हणून आज लवकर लाईव्हला आले, पण आज माझ्या चॅनलचे दर्शक बहुतेक कुणी लाईव्ह नाही आहेत. तुम्ही कमेंट केले तर मग मला बरं पडेल पुढे बोलायला. जे नवीन दर्शक असतील कमेंट करून सांगायला विसरू नका कुठून बोलताय, कुठून सहभागी झालेले आहात. सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तुमच्या कमेंट आल्या तरच मला पुढे बोलता येईल. सांगा कमेंट करून. चला मेन मुद्द्याशीच बोलते. जसं 2 दिवस आपण चर्चा केली महाराष्ट्रातील स्त्रियांची परिस्थिती कशी आहे, अत्याचार वाढत आहेत, त्याच्यावरती काय चर्चा करून काही होणार नाही आहे, पण तरीही आपण त्याच्यावरती चर्चा केली होती. आत्ताचा विषय घेते पुन्हा एकदा सगळ्यांच्या माहितीसाठी. शेतकऱ्याच्या समस्यांवरती बोलतोय आपण, त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. कुठल्या समस्या आहेत, काय आहेत आणि त्याच्यावरती काय उपाययोजना करू शकतो.
शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या असतील, शेतमालाला मिळणारा भाव असेल आणि एकूण शेतकऱ्यांची आर्थिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सगळ्याच प्रकारची स्थिती कशा पद्धतीची आहे, म्हणून हा विषय जाणीवपूर्वकच घेतलेला आहे मी चर्चेला. कारण रोज लाईव्हला येतात बरीच शेतकरी मंडळी असतात ज्या माझ्या लाईव्हला येतात आणि वेळात वेळ काढून लाईव्हमध्ये सहभागी होतात. सो त्यांच्यासाठी काहीतरी देणं लागावं म्हणून मी त्यांचा संबंधित विषय घेते चर्चेला. तुमचा रिस्पॉन्स मिळाला तर मग ते हळूहळू हळूहळू चर्चा पुढे जाईल. अर्थातच त्याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, मुद्दे मी काढून ठेवलेत. काही तुमचे मुद्दे असतील तर ते आपण चर्चेला घेऊयात. तर एक सुंदर कविता होती. एक सुंदर कविता होती इंद्रजित भालेराव यांची. कदाचित मला असं वाटतंय की सगळ्यांनी अभ्यासली असेल, ऐकली असेल. पुन्हा एकदा उजाळा देते या यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींच्यासाठी. कमेंट करून सांगा नवीन दर्शक जोडले गेलेले आहेत, कुठून जोडले गेलेले आहेत मला समजेल. आज माझे ऑडियन्स लाईव्ह नाहीच आहे वाटतं. तर शेतकऱ्यांच्यासाठीच लिहिलेली एक कविता इंद्रजित भालेराव यांनी लिहिलेली, जे शाळेमध्ये असताना अभ्यासाला होती. शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. इंद्रजित भालेरावांची सुंदर कविता तुम्ही सगळ्यांनीच अभ्यासली असेल, शाळेमध्ये अभ्यासली असेल. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचं आपण दुःख ऐकतो त्यावेळेस मला तरी ही माझी कविता शाळेमध्ये जी शिकवली गेली होती ते आठवतं की शेतामध्ये माझी खूप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. तर जेवढे जेवढे शेतकऱ्यांची मुलं असतील सगळ्यांनी कमेंट करून सांगा कुठून बोलताय, तरच आपल्या समस्यांवरती आपल्याला बोलता येईल, चर्चा करता येईल. आता तुम्हाला आजचा विषय समजला असेल, कुठल्या विषयावर आपण बोलणार आहोत.
हॅलो. जे जे नवीन दर्शक जोडले गेले असतील सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. सुंदर चारोळ्या मला दुपारी बऱ्याचशा सापडल्या शेतकऱ्यांच्या संबंधित. तुम्हाला माहिती आहे की लाईव्हला यायचं म्हटलं की काहीतरी विशेष घेऊन यावं असं वाटत असतं, उगीच काहीतरी चर्चा करावी आणि उगाच वेळ निरर्थक घालवावा ह्या दृष्टिकोनातून येत नाही. 8:30 वाजलेत का? मीच लाईव्हला आले लवकर की काय कळेनाच आज. <laughs> कमेंट करून सांगा कुठून बोलताय, काय, कुठून सपोर्ट करताय. नवीन दर्शक जोडले गेले असतील त्यांनी. चांगला विषय घेतला आज चर्चेला, शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या लाईफ कशा पद्धतीचं असतं. एक शेतकरी कन्या म्हणून मी हा महत्त्वाचा विषय घेतलाय चर्चेला. पण तुम्ही शेतकरी पुत्र, शेतकरी कन्या असाल तर कमेंट करून सांगा, मग आपल्याला चर्चा पुढे नेता येईल, त्याच्यावरती बोलता येईल. सेटिंग चुकलंय की काय आज माझं काय कळेल.
अगं, अयो इतकं लॉलीपॉप, अयो इतकं दूध, अयो अगो गो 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 गो, इतकं दोन लॉलीपॉप.
कमेंट
अयो ह्याने कधी बाहेर ताट बाहेर.
मला कमेंट दिसत नाही यार आज काय का प्रॉब्लेम झाला आहे समजत नाही आहे.
जाऊन तिकडं बसून द्या पडून. मला पडून दे तुम्ही आता इथे बसलं गाडीवर. जाऊन तिकडं.
मेसेज कोणीतरी केला आहे पण मला काय कळत नाही आज.
पाणी देऊ का त्याला?
शिंदे साहेब जरा ऑनलाईन असेल तर मेसेज करून सांगा मला, काय सेटिंगमध्ये काय प्रॉब्लेम झाला आहे माझा की काय, मला काहीच नाही.
माम पे माम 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 प्या तुला ते काय हातात माम प्या तुला माम.
मला कमेंट काहीच दिसत नाही आहेत आज.
अरे माम पे ना.
मला पुन्हा लाईव्ह सुरू करू की काय असं झालं आता.
माम पे माम.
सेकंड.
पडून.
शिंदे साहेब जरा करा, कमेंट करा, मला समजेल सेटिंग झाले की नाही व्यवस्थित. चांगला सब्जेक्ट घेतला होता चर्चेला, पण मला कमेंट काहीच दिसत नाही आहे.
कमेंट नाही दिसत आहेत मला. कमेंट येत नाही आहेत, काय कळत नाही आहे मला काय झालं आहे प्रॉब्लेम ते. छान टॉपिक घेतला होता चर्चेला. मी असं करते, मी पुन्हा लाईव्ह स्टार्ट करते. सॉरी.